Hello everybody, welcome to our channel and also welcome to our spoken English class. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्पोकन इंग्लिशचा क्लास सुरू करून जवळजवळ एक ते दीड महिना आता होत आलेला आहे. त्याच्यावर जवळजवळ मी तीस व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. हे व्हिडिओज तुम्ही आपल्या चॅनलवर shital sakore या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्कीच पहा. आपल्या मुलांना आणि आपल्या स्वतःला देखील या व्हिडिओंचा नक्कीच फायदा होणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत मोस्ट कॉमन इंग्लिश वर्ड्स. आपल्याला ज्यावेळी इंग्रजी भाषा बोलायची असते त्यावेळी प्रत्येक भाषा बोलताना त्या भाषेतील शब्दसंग्रह तर आपल्याजवळ असणे फार महत्त्वाचं असतं. So that today we learn the English vocabulary, English words. काही शब्दांचा खजिना आज आपण पाहणार आहोत, तो फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या शब्दांचा तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी बोलण्यासाठी नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके. शिकवणे. शिकवणे मीन्स टीच.
टीच.
वाचणे रीड.
रीड.
या पद्धतीनं आपण आपल्या मुलांचा इंग्रजी शब्दसंग्रह वाढवला तर त्यांना इंग्रजी भाषा बोलताना सोयीस्कर होणार आहे. राहणे
स्टे किंवा लिव्ह.
लिव्ह किंवा स्टे हे दोन शब्द त्यासाठी वापरले जातात. नेक्स्ट, काम करणे वर्क.
वर्क.
मदत करणे हेल्प.
हेल्प.
नेक्स्ट, विकत घेणे Buy, B U Y, spelling लक्षात ठेवा.
Buy.
वाट पाहणे Weight.
Wait.
मी जसं माझ्या मुलीचा सराव करून घेते या पद्धतीने तुम्ही तुमच्याही मुलांचा सराव करून घ्या. जलद
फास्ट.
फास्ट. उपवास, उपवास करणे याला देखील आपण फास्ट म्हणतो, स्पेलिंग सुद्धा सेम आहे.
फास्ट.
नेक्स्ट, विकणे सेल.
सेल.
स्पेलिंग नीट लक्ष द्या, S E double L, sell means विकणे. नेक्स्ट, संघर्ष करणे स्ट्रगल.
स्ट्रगल.
अवलंबून असणे
डिपेंड.
डिपेंड.
नेक्स्ट, पश्चाताप होणे.
Repent.
Repent. Repent means पश्चाताप होणे. एखादी गोष्ट होऊन गेल्यानंतर ती गोष्ट उगीचच झाली किंवा मग त्या गोष्टीचा आपल्याला खूप पश्चाताप होतो, that time we say repent. Next, औषध घेणे.
Take a medicine.
Take a medicine. औषध घेणे, take a medicine. Next, प्रमाणपत्र.
Certificate.
आपण एखादा कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र दिलं जातं, त्याला इंग्लिशमध्ये सर्टिफिकेट असं बोलतात. चेहरा.
Face.
Face. Face म्हणजे चेहरा, F A C E, face. Next, देणे.
Give.
एखाद्याला देणे. विचार. विचार मीन्स Thought.
Thought.
Next, खाणे.
Eat.
Eat. Eat means खाणे. नेक्स्ट, हसणे.
Laugh.
मोठ्याने हसणे त्याला बोललं जातं लाफ आणि आपण छोटीशी स्माईल देतो, that called as smile. Laugh, हसणे, मोठ्याने हसणे मीन्स लाफ. नेक्स्ट, रडणे. रडणे मीन्स Cry.
Cry.
लग्न करणे मीन्स Marry, marriage.
Marriage.
हे अगदी सिंपल दररोजच्या वापरातले शब्द आहेत, त्याचा इंग्रजीतनं नक्कीच सराव करा. हे वर्ड्स तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढा आणि ते वाचून इंग्रजी बोलताना त्याचा नक्कीच उपयोग करून घ्या. नेक्स्ट, गाणे.
Sing.
गाणं, गाणे, that called as sing. सुरू करणे.
Start.
एखादी गोष्ट स्टार्ट करणं, सुरू करणं, स्टार्ट. पाऊस, Rain.
Rain.
मरणे, Die, D I E, die म्हणजे मरणे.
Die.
पळणे, Run.
Run.
माहीत असणे,
No.
No. No means माहीत असणे. भुंकणे.
Bark.
कुत्रा भुंकतो, that time we say bark. चालणे,
Walk.
Walk. चालणे मीन्स वॉक. नेक्स्ट, पिणे.
Drink.
Drink. Drink the water, drink the juice, that type, drink. Next, उडणे, फ्लाय.
Fly. Birds are fly in the sky. Fly. Fly means उडणे. झोपणे.
Sleep.
Sleep. Next, पकडणे.
Catch.
Catch. चेंडू पकडणे, that called as catch the ball. मारणे.
Beat.
Beat means मारणे. पोहणे.
Swim.
Swim. Next, अंघोळ करणे.
Bath.
Bath. Spelling लक्ष द्या, त्याला बाते असंही तुम्ही म्हणू शकता. Bath, B A T H E. Next, वाहणे.
Blow.
Blow. वारा वाहत आहे, that called as blow, B L O W. Next, प्रार्थना करणे.
Pray.
Pray. Pray to God, pray. Next, बोलणे.
Talk.
Talk. एकमेकांशी गप्पा मारतोय आपण, that called as बोलणे. त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं टॉक. ओरडणे.
Shout.
मोठ्याने ओरडणे, that called as shout. Next, शिकणे.
Learn.
Learn. चमकणे.
Shine.
Shine. ठेवणे.
Put.
Put. स्वयंपाक करणे.
Cook.
Cook. Cook means स्वयंपाक करणे. इथं मी बोर्डवर वर्ड्स लिहून देते. याचा एक दुसरा फायदा म्हणजे इथं स्पेलिंग प्रत्येक आपल्या मुलाला ज्यावेळी आपण इंग्रजी शिकवत असतो, सुरुवातीला आपण ए बी सी डीपासून स्टार्ट करत असतो. त्याचं इंग्रजी सुधारण्यासाठी आपण छोटे छोटे पहिल्यांदा काही शब्द देतो, ते त्यांना रिडिंग करायला सांगतो. स्पेलिंग मिस्टेक ह्या बऱ्याच मुलांच्या होत असतात आणि त्या स्पेलिंग मिस्टेक होऊ नयेत यासाठी या ठिकाणी मी स्पेलिंग लिहून देत आहे. ते स्पेलिंगसुद्धा या ठिकाणी बारकाईनं पहा आणि समजून घ्या. नेक्स्ट, कुजबुजणे. कुजबुजणे मीन्स कानात कुजबुजणे. आपण लहान मुलं एकमेकांच्या कानात काहीतरी गुपचूप सांगत असतात, that called as कुजबुजणे. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Whisper.
Whisper.
नेक्स्ट, भांडणे मीन्स Fight.
Fight.
शोधणे, सर्च करणे, शोधणे सर्च.
Search करणे.
नेक्स्ट, तोडणे, ब्रेक मीन्स तोडणे.
ब्रेक.
ज्यावेळी हे शब्द आपण वाक्यामध्ये वापरत असतो त्यावेळी ते टू ब्रेक, टू सर्च या पद्धतीने येणार, पण फक्त या ठिकाणी आपण शब्द पाहत आहोत त्यावेळी तोडणेला ब्रेक असंच येणार आहे, शोधणेला सर्च हाच वर्ड त्यासाठी प्रॉपर असणार आहे. नेक्स्ट, शिव्या देणे, Abuse means शिव्या देणे.
Abuse.
संपवणे, Finish.
Finish.
जेवण करणे, meal.
Take a meal.
Take a meal ज्ञानेश्वरने सांगितलं, ठीक आहे. नेक्स्ट, आराम करणे, Rest.
Rest.
Next, व्यायाम करणे, Exercise.
Exercise.
We do exercise daily. Exercise व्यायाम करणे. अभ्यास करणे, Study.
Study.
विचारणे,
Ask.
Ask. Next, स्वप्न पाहणे. स्वप्न पाहणे मीन्स Dream.
Dream.
धन्यवाद करणे,
Thanks.
Thanks. एखाद्याने आपली हेल्प केली तर आपण त्याला thanks बोलतो, मीन्स आपण त्याचे धन्यवाद करतो. ऐकणे, Here.
Hear.
Here means ऐकणे. वाचवणे, Save.
Save.
Save means वाचवणे. आदेश देणे, Order.
Order.
Next, आणणे, Bring.
Bring.
Bring means आणणे. सोडणे,
Leave.
Leave. टाळी वाजवणे,
Clap.
Clap. Next, रंगविणे, Paint.
Paint.
मजा करणे,
Enjoy.
Enjoy. कापणे, Cut.
Cut.
Likewise, today we saw the most common English word. These words are very useful in our daily routine sentences. दररोजच्या इंग्रजी वाक्यांमध्ये हे शब्द आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. सो हे शब्द सर्व तुम्ही नीट अभ्यासा आणि त्याचा इंग्रजी बोलताना वापर करा.
If you like my video, please like, share and subscribe. Thanks to all.
अशीच न्यू व्होकॅब्युलरी पाहण्यासाठी नेक्स्ट लेक्चरला जॉईन व्हा. Okay, thanks.